भाजप सभेत राणा पडळकर समर्थकांना जतमधील भूमिपुत्रांनी झोडपले जत भाजपा बूथ प्रमुखांच्या बैठकीत भूमिपुत्रांच्या मुद्द्यांवरून रणकंदन झाले भूमिपुत्राचा मुद्दा मांडल्यामुळे आमदार गोपीचंद समर्थकांनी गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला भूमिपुत्र समर्थक कार्यकर्त्यांनी पडळकर समर्थकांची चांगलीच धुलाई केली रविवारी भाजपचे पक्ष निरीक्षक देशपांडे यांच्या उपस्थितीत जत येथील डॉक्टर रवींद्र अरळी शैक्षणिक संकुल या ठिकाणी बूथ प्रमुख व शक्ती केंद्रप्रमुख कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती या बैठकीला ज्येष्ठ नेते डॉक्टर रवींद्र आरळी जत विधानसभा निवडणूक प्रमुख तमनगौडा रवी पाटील प्रभाकर भाऊ जाधव अप्पासाहेब नामद दिग्विजय चव्हाण शंकर वगैरे बसवराज पाटील यांच्यासह प्रमुख मंडळी उपस्थित होते सभेमध्ये भाजपचे प्रमुख कार्यकर्ते आपली भूमिका व विचार मांडत होते डी एस कोटी यांनी जत विधानसभेची उमेदवारी देताना पक्षाने सर्वप्रथम भूमिपुत्रांनाच प्राधान्य दिलं पाहिजे भूमिपुत्रांच्या पाठीशी जत तालुका ठामपणे उभी राहील अशी भूमिका मांडली यावेळी भूमिपुत्रांचा मुद्दा का उपस्थित केला असा बिळूर येथील भाजपचे कार्यकर्ते लक्ष्मण जखखोंड यांनी विचारला जखगोंड हे आमदार गोपीचंद पडळकर समर्थक असून त्यांनी वादावादीला सुरुवात केली या विज्जत तालुका सरपंच परिषदेचे माजी अध्यक्ष बसवराज पाटील यांनी हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला प्रत्येकाला आपले विचार मांडायचा अधिकार आहे ते विचार त्यांचे मांडत आहेत तुम्हाला दुसरा विचार मांडायचा असेल तर तुम्ही मांडा अशी भूमिका मांडली आम्ही असल्याचं पाटील यांनी म्हणतात मुचंडी येथील पडळकर समर्थक रमेश देवर्षी व्यासपीठावर धावून आले त्यांनी त्यांच्या हातातील माईक हिसकावून घेतला तसेच डायस पाडला त्यामुळे सभेच्या ठिकाणी गोंधळ झाला कमनगौडा रवी पाटील यांचे भूमिपुत्र समर्थक कार्यकर्ते व्यासपीठावर धावून आले त्यांनी रमेश देवर्षी यांची चांगलीच धुलाई केली आमदार पडळकर समर्थक लक्ष्मण जगघोंड हेही कार्यकर्त्यांच्या अंगावर धावून येऊ लागले त्यावेळी त्यांनाही कार्यकर्त्यांनी चांगलाच प्रतिसाद प्रसाद दिला ज्येष्ठ देशांनी नेत्यांनी हस्तक्षेप करून वादावादी थांबवली